जय बद्री विशाल की जय, केदारनाथ की जय, गंगा मैया की. पवालीवरून त्रिजुगी नारायणला जात असताना या ठिकाणी हा उंच हिमालय माझा, हिमालयाच्या पर्वतरांगा, हिमालयाच्या सर्वात उंच टेकावर असणारी ही पवाली आणि पवालीवरून आम्ही आता त्रिजुगी नारायणला निघालेलो आहोत. चढाई आता जवळजवळ संपलेली आहे. वीस किलोमीटर मात्र आमचा खाली उतरण्याचा मार्ग अगदी एक किलोमीटरवरून चालू होणार आहे. पलीकडे पाहिल्यानंतर संपूर्ण आता हा हा केदारनाथची संपूर्ण ही बर्फाचे डोंगर लागलेले आहेत. या डोंगरावरती सुंदर सुंदर असे फुलंसुद्धा आहेत, एकदम सुंदर आकर्षक वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत, बगीच्यामधल्यासारखे फुलं आहेत हिमालयामध्ये. एक सुंदर एकदम जुळती निमुळती वाट आहे, दोन्ही बाजूनी मात्र खोलखोल दऱ्या आहेत. आत्तापर्यंत मात्र असा नजारा कधी आमच्या डोळ्याने पाहिलेला नव्हता. ते आमचे साथीदार पुढे दोन जोडीदार गेलेले आहेत. एकदम सुंदर, एवढ्या पर्वतरांगा सुंदर आहेत या ठिकाणी. या डोंगराच्या पलीकडेच समोर दिसणारा बर्फाच्या अलीकडचा डोंगर आहे, त्याच्या पलीकडून त्रिजुगी नारायण आहे. दिसताना मात्र असं वाटतंय दोन तीन किलोमीटर आपल्याला जायचं आहे, पण दोन किलोमीटर दोन तीन किलोमीटरचं अंतर नाही, तर तब्बल या ठिकाणाहून वीस किलोमीटर या पूर्ण पर्वतरांगाने हिमालयाच्या अंतिम हा उच्च टोक आहे. या टोकावरून आम्हाला वीस किलोमीटर त्रिजुगी नारायणला आज पोहोचायचं आहे. त्रिजुगी नारायणपासून सोनप्रयाग, सोनप्रयागवरून गौरीकुंड, गौरीकुंडावरून जय केदारनाथ. कड्या कपाऱ्यामधून इकडून पाहिलं तर फक्त पाऊल वाट आहे, एकदम खोलवरती तरी आहे. इथून खाली गेला त्याला वापस आणण्याची अपेक्षा नाही.
आमचे बाबाजी पुढे चालत आहेत, विवेकानंद महाराज शास्त्री. त्याच्या पुढे एक टीम आहे. या उंच टेकडीवरती, हिमालयाच्या एकदम उंच टेकडावरती आता या ठिकाणी आमची सर्व साधकांची टीम येऊन पोहोचलेली आहे. पलीकडे एकदम एकदम खोलवरती दरी आहे. एकदम सुंदर हिमालयामधलं गार्डन आहे हे. हिमालयामधलं गार्डन एकदम जबरदस्त फुलं आहेत.
हो, तुम्ही तिकडे खाली कुठे चालले? वर या.
हा पवालीचा स्वर्ग आहे, पवालीचा स्वर्ग. बाबाजी, हिमालयामधलं कसं वातावरण आहे?
बोला. लई गार गार वातावरण,
गार वातावरण आहे. हा, सगळीकडे बर्फ आहे.
सगळीकडे बर्फ दिसतोय. हा
सगळ्यात उंच डोंगरावरती अर्थात हिमालयावरती आपण आलेलो आहोत.
हा.
बाबांना सुद्धा चालून चालून एकदम थकवा आलेला आहे. आम्ही सर्वच या ठिकाणी बसलेलो आहोत. पण वातावरण एवढं सुंदर आहे, एकदम बढिया वातावरण. ह्या सर्व पर्वतरांगावरती बर्फ आहे वरती.
माउंट एव्हरेस्ट आठ हजार चारशे काहीतरीच आहे ते सगळ्यात
फूट नाही ते मीटर मध्ये ते
कितनी
फूट
पुढचा विषय चालला.
किती उंच आहे?
हे आहे लगभग दस हजार मीटर या उससे भी ज्यादा,
हा
दस हजार मीटर या
मीटर
या उससे भी
फूट.
दस हजार मीटर म्हणजे किती झालं माहितीये का?
फूट फूट है.
दहा हजार मीटर म्हणजे अं, एक तीन फुटाचा एक मीटर होतो.
सहा हजार मीटर असेल. तीन फुटाचं एक मीटर या दस हजार फीट या उससे भी ज्यादा ऊंच.
बत्तीस हजार आठशे विचार कर, बत्तीस हजार आठशे होतोय.
बोलो जय गंगा मैया की जय, जमुना मैया की जय, बद्री विशाल भगवान की, केदारनाथ भगवान की, त्रिजोगी नारायण की, हर हर.
जय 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 महादेव.
हि हिमालयातल्या सर्वात उंच टोकावरती या ठिकाणी झाडं वगैरे काहीच नाहीत. सुंदर अशा प्रकारचं गार्डन या ठिकाणी आहे, नयनरम्य एकदम. आणि याच्या खालती हे झाड आहेत, त्याच्याही खालती बर्फ आहे. आम्ही मात्र सर्व उंच असणारा हा पवालीचा डोंगर त्रिजोगी नारायणला जात असताना आम्हाला लागलेला आहे.
लाव ना त्यांना आले चार्जिंग.
एकदम एकदम सुंदर वातावरण आहे.
झालं सुरू, हे काय झालं.
या ठिकाणाहून सर्व हिमालयाच्या पर्वतरांगा दिसतात, सर्वच. केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री याच पर्वतरांगावरती काही किलोमीटरच्या अंतरावरती हे चार धाम आहेत.
डाउनलोड केलेलं असतं ना.
यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ और बद्रीनाथ. पैदल यात्रा. जय जमुना मैया की जय, गंगा मैया की, केदारनाथ भगवान की जय, बद्री विशाल की. नमो नारायणा, हर हर महादेव.